नमस्कार मंडळी, आपले Mayuri's kitchen स्वागत आहे. तर आज आपण मंचा सूपची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी साहित्य आणि कृती पाहू. इथं मी गॅसवरती पाणी गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण नूडल्स घालून घेऊ, ते शिजवून घेऊ. आता इथं मी मंचा सूप करण्यासाठी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपण पत्ता कोबी, कोथिंबीरच्या काड्या अशा वगैरे घालून घेऊ. आता इथं नूडल्स बाहेर काढून घेऊन त्याच्यावरती 2 चमचे कॉर्नफ्लॉवर मारून घ्यायचं आहे. कांदा, ढोबळी मिरची, पत्ता कोबी, आलं लसूण पेस्ट पातळ चिरून घ्यायचं आहे. मी इथं नूडल्स तळून घेत आहे. अशा प्रकारे आपण हे नूडल्स तळून घ्यायचं आहेत. आता एक भांडं मी गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता आपण 2 चमचे तेल घालून घेऊया. आता या तेलामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. ढोबळी मिरची, कांदा आणि बारीक चिरलेला पत्ता कोबी घालून घेऊया. आता आपण ह्यामध्ये ते भाजून झाल्यानंतर ना जे उकळत ठेवलेलं होतं पाणी ते आपण यामध्ये घालून घेऊ. आता हे उकळत आल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे शेजवान सॉस घालायचा आहे. 2 चमचे विनेगर घालायचं आहे. यामध्ये आता आपण तिखट सॉस घालायचा आहे. Red chilli sauce. आता आपण थोडासा सोया सॉस घालूया. आता मस्त ह्याला उकळी फुटत आहे, बघू शकता तुम्ही. आता यामध्ये आपण 2 चमचे टोमॅटो केचप घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊ.
यामध्ये आता मी कॉर्नफ्लॉवरची प्युरी घालून घेत आहे. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला होता मी, ज्याने आता आपलं टेक्स्चर ह्याला दाटसर येतं. आता यामध्ये हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊ. कशी उकळी फुटलेली आहे बघू शकता तुम्ही. तयार आहे आपला मंचा सूप. अशा प्रकारे नूडल्स सोबत सर्व करायचं आहे. तयार आहे आपला मंचा सूप.